नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री लक्ष्मीकांत शंकरराव शतपलकर. आज आपण प्रकरण पाचवे भारतातील ग्रामीण विकास यामध्ये ग्रामीण लोकसंख्येचे व्यावसायिक वर्गीकरण हा भाग सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. तर ग्रामीण लोकसंख्येचे वर्गीकरण कोणकोणत्या भागामध्ये केलेलं आहे त्याचा आपण सविस्तर असा अभ्यास पाहूया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण लोकसंख्येचे व्यावसायिक वर्गीकरण कोणकोणत्या तीन भागामध्ये करण्यात आले तर त्यामध्ये पहिला भाग कुठला आहे ते पाहूया. पहिला आहे कृषी भाग किंवा कृषी क्षेत्र. आता भारतामध्ये जर आपण पाहिलं तर असंख्य लोक ग्रामीण भागामध्ये राहतात आणि ग्रामीण भागात राहत असल्यामुळे त्यांचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये आर्थिक जीवन जगण्याचं जे साधन आहे ते म्हणजे शेती किंवा शेती संलग्न असा व्यवसाय, यालाच ग्रामीण भागामध्ये जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळेच आज आपण जर ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर शेतीमध्ये अल्पभूधारक, सीमांत शेती आणि मोठ्या शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश होतो. आणि शेतीशी संबंधित असलेल्या क्षेत्रात वृक्षारोपण, वनीकरण, दुग्ध दूध व्यवसाय, बागायती शेती या सर्व शेतींचा समावेश कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसून येतो. आणि ग्रामीण भागामध्येच शेती हा व्यवसाय आवर्जूनपणे केला जाते. आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये जर आपण गेलो तर ग्रामीण भागातील जे काही जमीन आहे हे कृषी क्षेत्राला जास्तीत जास्त व्यापलेली दिसून येते. कारण ग्रामीण भागामध्ये शेती व्यवसायावरच आर्थिक जीवन त्यांचं अवलंबून असते. म्हणूनच ग्रामीण भागामधील जर आपण पाहिलं तर कृषी क्षेत्राला जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. असं ग्रामीण लोकसंख्येच्या व्यावसायिक वर्गीकरणातील पहिला जो घटक आहे ते म्हणजे कृषी क्षेत्र. यानंतरचा जो घटक आहे तो म्हणजे औद्योगिक क्षेत्र. आता आपण जर औद्योगिक क्षेत्राचा जर विचार केला तर औद्योगिक क्षेत्र म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करून वस्तूचे उत्पादन करणे.
आता औद्योगिकरणामध्ये काय होते की जो कच्चा माल आहे त्यावर विशिष्ट प्रक्रिया केल्या जाते, त्यापासून पक्का माल तयार केला जातो. उदाहरणार्थ जर शेतामध्ये आपल्या कापसाचं उत्पादन होत असेल तर त्यावर विशिष्ट प्रक्रिया करून त्यापासून कापड तयार होतो. म्हणजेच हा कापड आपण विक्रीसाठी आणतो. आज ग्रामीण भागामध्ये जे काही शेतीपासून उत्पन्न होते त्या उत्पन्नातून औद्योगिक क्षेत्रात जाऊन त्या वस्तूचा पक्का माल तयार होतो, आर्थिक क्रियेचा समावेश होतो. याचं वर्गीकरण जर औद्योगिक क्षेत्रामध्ये पाहिलं तर लघु उद्योग, कुटीर उद्योग, ग्रामीण उद्योग या प्रकारामध्ये केले जाते. आज लघु उद्योग आहे, कुटीर उद्योग आहे, ग्रामीण उद्योग आहे, जे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला चालताना दिसून येते आणि ग्रामीण भागामध्ये लोक त्या व्यवसायाला चांगल्या प्रकारे वळण देतात आणि आज ग्रामीण भागामध्ये बरेचसे व्यवसाय आपल्याला चालताना दिसून येतात. तर अशा प्रकारे औद्योगिक क्षेत्र हे सुद्धा एक महत्त्वाचं क्षेत्र ग्रामीण लोकसंख्या व्यावसायिक वर्गीकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिसरं क्षेत्र आहे ते म्हणजे सेवा क्षेत्र. या क्षेत्राला तृतीय क्षेत्र असे म्हटले जाते. यामध्ये व्यापार व अंतिम ग्राहक सेवेंचा समावेश होतो. सेवा यामध्ये अकाउंटिंग, व्यापार सेवा, संगणक सेवा, उपग्रह उपहारगृह, पर्यटन, किरकोळ व घाऊक व्यापार, वाहतूक यंत्रणा. आता सेवा जर आपण पाहिल्या तर बऱ्याचशा सेवा आहे ज्या सेवाच्या माध्यमातून आपण बरेचसे कामं करू शकतो. तर यामध्ये व्यापार आणि अंतिम ग्राहक यांचा सेवेचा समावेश होतो. व्यापार आणि ग्राहक यामध्ये ज्या काही गोष्टी लागतात या गोष्टीमध्ये बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध होतात. सेवा ज्या आहे, व्यापारी सेवा देतो, वाहतुकीच्या सहाय्याने आपल्या आपला मालाची देवाणघेवाण होते आणि घाऊक व्यापारी वाहतूक यंत्रणेचा वापर करतो. प्रत्येकच ठिकाणी आपल्याला ती वस्तू जर पोचवायची असेल तर ती पोचवण्यासाठी आपल्याला व्यापार वाहतुकीची आवश्यकता असते. त्यासोबतच बऱ्याचशा गोष्टीची आवश्यकता असते. आपण बाहेर कुठं फिरायला गेलो तर आपल्याला उपहारगृह म्हणजे हॉटेल्स, पर्यटन, जे काही आपण आपल्याला राहण्याची व्यवस्था आहे, या ज्या काही सेवा आहे, मोबाईलच्या माध्यमातून आपण जी रोजची देवाणघेवाण करतो, संपर्क साधतो, हे सुद्धा एक प्रकारे सेवा क्षेत्र आहे. आज व्यापार सेवा, संगणक सेवा, संगणकाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आज उपलब्ध होत आहे. संगणकाला जेव्हापासून आज एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटचं जे युग आलेलं आहे, या युगामुळे संगणक क्षेत्र खूपच जवळ आलेलं आहे असंही म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे कृषी सेवा, औद्योगिक सेवा आणि सेवा क्षेत्र असे तीन घटक हे ग्रामीण लोकसंख्या व्यावसायिक वर्गीकरणासाठी महत्त्वाचे आहे असं आपल्याला म्हणण्यास हरकत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या तीन घटकावर जर आपण प्रकाश टाकला तर हा घटक आपल्याला नक्कीच काळजीपूर्वक लक्षात येईल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं ते काळजीपूर्वक जर ऐकलं तर हा भाग तुम्हाला समजण्यास सोपा जाईल. यावरील जो गृहपाठ आहे तो म्हणजे ग्रामीण लोकसंख्याचे व्यावसायिक वर्गीकरण स्पष्ट करा असा गृहपाठ या व्हिडिओवर विचारला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.